डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव ला चंपा थापा गावाला गेला होता. गावाला जाऊन तो खूप आजारी पडला. त्याला औषध उपचारांची खूप गरज होती. तो औषधोपचारासाठी मुंबईला येणं आवश्यक होते. तेव्हा शिवसेना प्रमुखांनी आम्हाला सांगितले की तो गावाला आजारी पडलेला आहे, तो खरोखर आजारी आहे का त्याला किडनॅप केलेलं आहे हे बघा. बाळासाहेबांचा खास माणूस असल्याकारणामुळे I S आयनी किडनॅप केलेलं तर नाही हे बघा. मीडिया, वर्तमानपत्रात कायमची पोलिसांमध्ये चर्चा होती की बाळासाहेबांची खुफिया खबर काढण्यासाठी किडनॅप केलेला तर नाही आहे ना, म्हणून आम्हाला त्यांच्या गावी नेपाळला पाठवलं. खरोखर ते आजारी होते, त्यांना आम्ही मुंबईला घेऊन आलो व शिवसेना प्रमुखांनी त्यांना मुंबईला रुग्णालयात दाखल केलं. तेव्हा महाराष्ट्राचे बांधकाम मंत्री श्री नितीन गडकरी साहेब होते. त्यांना विनवणी केली की चंपा थापाला राहायला घर द्या. त्यांना दिंडोशी गोरेगावमध्ये राहायला घर दिलं. अजूनही खूप काही सांगायचं आहे पण पुढच्या भागात भेटू. त्यासाठी बीजीबी टीव्हीला सबस्क्राईब करा. Bureau report, Thane.
ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा बीजीबी टीव्ही मराठी आणि बेल आयकॉन प्रेस करा.